संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी प्रशासन सज्ज. NDRF तसेच महानगरपालिका अग्निशमन दल यांनी संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी आवश्यक असलेले प्रशिक्षण व प्रत्यक्ष पूर परिस्थितीबाबत येणाऱ्या समस्या हाताळण्याचे प्रशिक्षण आज माननीय जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे व माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या सक्षम दाखवण्यात येत आले आहेत. यावेळी महापुरात बुडणाऱ्या बचावकार्य अंतर्गत करावयाच्या कृतीबाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात आले आहे. बोटीचे प्रात्यक्षिक देखील दाखवण्यात आले आहे. NDRFचे टीम प्रमुख श्री संतोषकुमार तिवारी त्यांची 24 जवानांची टीम तसेच अग्निशमन दलाच्या प्रमुख श्री सुनील माळी त्यांची 31 जवानांची टीम यांनी प्रात्यक्षिक दाखवले आहे. महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या 7 बोटी यावेळी तयार ठेवण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर आवश्यक ते असलेले सर्व साहित्य, सर्व टीम उपस्थित होती. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आवश्यकता असलेल्या साहित्य आणि उपकरणे इत्यादींचे प्रशिक्षण यावेळी मांडण्यात आले होते. माननीय जिल्हाधिकारी श्री काकडे यांनी आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आवश्यकता असलेल्या साहित्य आणि उपकरणे यांचे प्रदर्शन पाहून लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. नागरिकांनी पूर परिस्थितीत प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे तसेच देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणात सहभागी होऊन पूर परिस्थितीवर मात करावी यावेळी सांगितले आहे. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, महानगरपालिका प्रशासन महापुरासाठी सर्व तयारीनिशी तयार आहे. आवश्यक ते मनुष्यबळ, साहित्य तसेच पूरबाधित नागरिकांच्या निवारण्यासाठी लागणाऱ्या उपाययोजना सर्व तयारीसह आपत्तीसाठी आम्ही सज्ज आहोत. महानगरपालिका टीम तयार आहे. नागरिकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात येत आहे. आपत्ती ॲप आणि सांगली आणि आपत्ती व्यवस्थापन कक्ष 24x7 तयार आहे. संपर्क नंबर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच पूर पातळीबाबत अद्ययावत माहिती देखील नागरिकांना देण्यात येणार आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त विजय यादव, अपर तहसीलदार अश्विनी वरोटे, मिरज तहसीलदार अपर्णा धुमाळ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी रफिक नदाफ, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन नकुल जगाते, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, मंडल अधिकारी तलाठी स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, धनंजय कांबळे, याकूब मद्रासी तसेच महानगरपालिका अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आज महानगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापनाच्या बाबतीत, विशेषतः महापुराच्या बाबतीत जी तयारी केलेली आहे ती पाहण्यासाठी आयुक्त सांगली महानगरपालिका, सत्यम गांधी साहेब आणि मी आणि आमच्या सगळ्या टीम्स आज आम्ही इथं आलो होतो. आज या ठिकाणी बुडणाऱ्या पाण्यामध्ये बुडणाऱ्या माणसाला वाचवण्याची मॉकड्रिल आम्ही घेतलेली आहे. तर या मॉकड्रिल अत्यंत व्यवस्थितपणे आणि ज्याला आपण कॉर्डिनेशननी ही मॉकड्रिल पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर इथे आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे काही पूर्वतयारी करावी लागते, लोकांनी त्याचं प्रदर्शन भरवलेलं आहे आणि या प्रदर्शनाचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर आपल्याला हेही सांगतो, सांगली महानगरपालिकेने आता महापुराच्या परिस्थितीला सामना देण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या दृष्टीतून प्रशिक्षणही झालेले आहेत. तरीसुद्धा ते वारंवार आता प्रशिक्षण घेऊन सर्वसामान्य लोकांचं जीवन महापुराच्या काळात सुद्धा कसं सुसह्य होईल आणि महापुराची दाहकता कशी कमी करता येईल यासाठीच आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.
जिल्ह्यात NDRFच्या संदर्भात किती तुकड्या आल्यात, कुठल्या कुठल्या भागामध्ये तुम्ही आता पाहणी करायला सांगितलेलं आहे?
हां, NDRFचे जे तुकडे आलेले आहेत तर त्याच्यामध्ये जी टीम आली ती आपल्याकडे साधारणतः एका आठवड्यापूर्वी जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि हा जो सगळा आपला महापुराचा पट्टा आहे, वाळवा, पलूस, मिरज आणि महानगरपालिका याच्यावर आमचा खरा तर फोकस आहे. आमचा फार मोठा फोकस शहरावर आहे, कारण साधारणतः इथे साधारणतः गेल्या 2019मध्ये साधारणतः 80 ते 90 हजार लोकांचं आपल्याला स्थलांतर करावं लागलं होतं. शेवटी मानवी जीव हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि त्याला कमीत कमी त्रास व्हावा आणि तो सुरक्षित राहावा यासाठी NDRFच्या टीम्समार्फत आम्ही लोकांना आधी प्रशिक्षित करणार आहोत. कारण आपण स्वतः प्रशिक्षित झालो तर आपण आपल्या कुटुंबाचं अधिक चांगल्या पद्धतीने आपण रक्षण करू शकतो आणि वेळेपूर्वी करू शकतो. त्यासाठी NDRFच्या टीम्सला मी आपल्या सर्व लोकांना आवाहन करतो की NDRFच्या टीम जेव्हा प्रशिक्षण देतील तर कृपया सर्वांनी वेळ काढावा, प्रशिक्षण समजून घ्यावं आणि प्रशिक्षितसुद्धा व्हावं.
किती दिवस असणार आहे NDRFची टीम?
NDRFची टीम आपल्याकडे साधारणतः अजून एक 1.5-2 महिने तरी असणार आहे.
आणि प्रशिक्षण आपण कधी सुरू करणार आहेत लोकांसाठी?
ऑलरेडी आता सुरू झालेले आहेत प्रशिक्षण, वेगवेगळ्या ठिकाणी सुरू झाले.
इस्लामपूरमध्ये वाळव्या शिराळ्यामध्ये काल ढगफुटी झाली होती मोठ्या प्रमाणात, हे झालं. काय आता परिस्थिती काय आहे पावसाची किंवा कशा पद्धतीने आपण पुढचं नियोजन आहे?
नाही, आता तसं म्हटलं तर आता ढगफुटी आता झालेली आहे, काही भागामध्ये ढगफुटी होते आणि मात्र आता आज कृष्णेची पातळी, पाण्याची पातळी आज 14 फुटावर आहे आणि अजूनही खऱ्या अर्थाने आपण जे काय वरच्या भागात जो पाऊस होतो सह्याद्रीच्या भागात, तो आपण शक्यतो धरणामध्ये साठवण्यावर आपला आता भर आहे आणि मान्सून एकदा सुरू झाला की मग आपल्याला नियंत्रणाला, पाण्याच्या नियंत्रणाला आपण सुरुवात करणार.
मागच्या वेळी काही यंत्रणा कमी पडल्या होत्या, काही बोटी कमी पडल्या होत्या, लाईफ जॅकेट कमी पडले होते, या आता काय तयारी तशी सज्जता किंवा
नाही. पूर्णपणे सज्जता झालेली आहे.
त्याच्यामध्ये NGO, civil society organisations आणि त्या एरियाचे जे काही जनप्रतिनिधी प्लस सामाजिक प्रतिनिधी असतील, त्यांची पण मीटिंग घेऊन त्यांना पूर परिस्थितीबाबत आम्ही जागरूक करणार आणि पूर आला तर कसं काय निवारा केंद्रामध्ये शिफ्ट करायचं आहे, त्यांना कसं काही आपला सुविधा वगैरे उपलब्ध करून घ्यायचं आहे, ते सगळे आम्ही ब्रीफ करणार. त्याच्यानंतर महानगरपालिकाचे जे आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे तो पण 24x7 कार्यान्वित झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही 3 शिफ्टमध्ये लोकांना तैनात केलेलं आहे आणि जे आपला 3 नंबर आहे जे प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलवर पण असतात आणि आम्ही बातमी पण दिलेलं आहे, ते नंबर पण कार्यान्वित आहे. अगर कोणाला काही इन्फॉर्मेशन वगैरे घ्यायचे असेल नदीच्या पातळीच्या बाबतीत किंवा दुसऱ्या काही गोष्टीच्या बाबतीत, ते नंबरवर कॉल करून ते विचारू शकतात. याच्या व्यतिरिक्त आपला जे आपदा मित्र ॲप आहे, आपत्ती मित्र, तो पण चालू झालेला आहे आणि त्याच्यावर आम्ही दर 6 तासात किंवा जेव्हा पाटबंधारे विभागाची इन्फॉर्मेशन येते त्याप्रमाणे <clears throat> आम्ही त्याच्यावर कृष्णा घाटच्या जे काही नदी पातळीचे लेवल आहे तो पण आम्ही अपडेट करतो. महानगरपालिकेच्या वतीने आणि NDRFच्या वतीने सगळे तयारी परिपूर्ण झालेलं आहे. मी सांगलीकरांना आवाहन करतो की महानगरपालिका आणि प्रशासनाला फार फार सहयोग करा.
पूरपट्ट्यामध्ये.